नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवरती. हे पहा, आपल्या टोमॅटोची फवारणी चालू आहे आणि तीन तीन पंप चालू आहे, फवारणी चालू आहे टोमॅटोची.
हे उचल ना, याला उचलून. वाकर इकडे नाही दोऱ्या आणायचं गाव ऐका ना असलं.
हे पहा, आणि म्हणतात शेती परवडत नाही, तर हे पहा, सर्वजणांनी चांगलं झोंबून काम केल्यावर शेती परवडते.
हा.
हे पहा, शेती परवडत नाही म्हणतात, हे पहा, असं काम केल्यावर का शेती परवडणार नाही? आमचे घरातले सर्व सदस्य मंडळी डाळिंबाचा फवाराचा, आपल्या
बाबा कसा म्हण बाबा.
टोमॅटोचा आणि डाळिंबाचा फवारा घेत आहेत, सर्व एकत्र एकत्र मिळून घेत आहे.
काय मजा माहिती.
तर खूप खूप स्वागत आहे पहा सर्वांचं. हे पहा, आमचा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि सर्व एवढे मंडळी आज एकत्र फवारणी करत आहे टोमॅटोची. हे पहा, तीन पंप चालू आहेत,
अरे नाही तर आमोल
तीन पंप चालू आहेत. आणि हे पहा आमचा टोमॅटोचा प्लॉट. सर्वांनी एकत्र मिळून काम केल्यावरती नक्की शेती परवडत आहे, नक्की शेती परवडत आहे. हे पहा, फवारा चालू आहे. शेती परवडत नाही, शेती परवडते दादा. सर्वांनी एकत्र मिळून कुटुंबातील काम केल्यावरती, सर्व सदस्यांनी एकत्र मिळून काम केलं तर नक्की शेती परवडत आहे. पहा आपले टोमॅटोचा प्लॉट आणि हे आमचे मोठे बंधू आहेत, हे डाळिंब टोमॅटोची देखरेख पाहत आहेत. तर खूप खूप स्वागत आहे. पहा सर्वांनी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा आपला टोमॅटोचा प्लॉट पहा कसा वाटतोय. स्वागत आहे. आणि हे पहा, हे ब्लोअर आहे, मित्राचा ब्लोअर आहे, याच्यामध्ये औषध काढून आणलेलं आहे आणि हे औषध पंपामध्ये काढून पाणी भरून आणलेलं आहे याच्यामध्ये. आणि मग या सर्व टाक्या भरून टोमॅटोची फवारणी चालू आहे. तर कसा वाटतोय मित्रांनो टोमॅटोचा प्लॉट? मोठा प्लॉट आहे आपला 2.5-3 एकरचा. आणि आमच्या घरातली सर्व सदस्य मंडळी आहेत, खूप एक जोमानं काम करत आहे सर्वजण, त्याच्यामुळे आम्हाला शेती चांगली परवडत आहे. जे शेती व्यवस्थित चांगली करत नाही, पाटील क्या करतात, त्यांना कशी काय शेती परवडेल? त्यांना शेती परवडणार नाही. तर नक्की व्हिडिओ संपूर्ण सगळा पहा, आवडल्यास लाईक कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं.
हे आज काय इकडे का बरं बांधलं रे? अरे नंतर नाही झाली.
का बरं नाही झाली? आणि लाईन आणि हे काय मग काम मग त्यांना पुढे सोडायला जायला इथपर्यंत गेले. खड्डा आहे काय? सध्या पंप संपायला टाइम भाऊ अजून.
आणि टोमॅटोच्या बाजूलाच आपल्या शेळ्या चारत आहे मी. मित्रांनो, हे पहा, आपलं शेळीपालन पण आहे, शेती व्यवसाय पण आहे. तर नक्की सर्वांनी कमेंट करून पहा. हे पहा, आपला शेळीपालनाचा व्यवसाय आणि शेती पण आपली चांगल्या प्रकारची आहे. मित्रांनो, कुटुंबातील सर्वजणांनी जर चांगलं व्यवस्थित जर काम केलं तर शेती चांगल्या प्रकारची परवडत आहे आणि आमची जॉईंट फॅमिली आहे. आणि हे पहा, सर्व फवारे वगैरे चालू आहेत. खूप खूप स्वागत आहे बरं का सर्वांचं. त्याच्यामुळं एकत्रित कुटुंब राहा, सर्वजण एकजीवाने काम करा. नक्की शेती ही चांगली व्यवसाय आहे, शेती चांगली परवडत आहे. नक्की सर्वांनी ना लक्षपूर्वक शेती करा. शेतीला जोडधंदा म्हणून असा दुसरा शेळीपालन व्यवसाय किंवा गाई दूध व्यवसाय करू शकता आपण शेतीला जोडधंदा म्हणून.